हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज होता 15 ऑगस्ट आणि होता माझा बर्थडे. तर मी अशी छान तयारी करून चाललो होतो आम्ही सिद्धिविनायकला. बघा, इथे ध्रुवाने ना मामाचा हात पकडून चालला होता आणि इथे स्कायवॉक आहे सांताक्रूजचा, त्याच्याच लेफ्ट साईडला बरोबर underground metro station आहे आणि आम्हाला जायचं होतं सिद्धिविनायकला. तर हे आम्ही फर्स्ट टाईम याच्यातून ट्रॅव्हल करणार होतो. तर बघूया कसं आहे ते. तर चला, इथे अद्वैत मस्त चालला आहे पुढे आणि मी तुम्हाला दाखवते. इथे खाली जायचं फर्स्ट फ्लोअरला, असे दोन फ्लोअर आहे. सेकंड फ्लोअरवर तिकीट काउंटर आहे आणि मग खाली मेट्रो आहे. तर बघा, इथे तुम्हाला मॅप दिसेल, कशी मेट्रो जाते, कोणत्या रूटने जाते ते. आणि असं खूप मोठं आणि फुल AC होतं आहे तिथे. त्यानंतर आम्ही तिकीट काढली आणि इथे बघा तिकीटचं काही काउंट म्हणजे काही दिलेले आहे, कोणते डेज किती तिकीट आहे ते. त्याच्यानंतर मग थोडं बघा इथे एक्सप्लोर. त्यानंतर आम्ही खाली आलो ट्रेनसाठी आणि इथे बघा कोणच नव्हतं, जास्त करून पूर्ण खालीच होतं. आणि आमची ट्रेन यायला होतं 2-3 मिनटं आणि आत्ता बघा ट्रेन आली. खूप छान वाटतं असं, खूप सुमसाम आहे एकदम. आणि त्यानंतर बघा आता आम्ही चाललो आहोत आतमध्ये. तर बघा आतमध्ये पण जास्त एवढी गर्दी नव्हती आणि मस्त बसलो. आणि त्याच्यानंतर बघा बाहेर काहीच दिसत नव्हतं, पूर्ण अंधार दिसत होता. त्यामुळे नंतर हे लोकं गपचूप बसले आणि शांत बसून गेले मग. आणि नंतर बघा थोड्या वेळाने बघा इथे बघा हे मेट्रो स्टेट जे हे आहे डब्बे आहेत ते बघू शकता कसे नागमोडी वळण घेतात ते. आणि नंतर 5 मिनिटानंतर ध्रुवांची जी मस्ती होती ती पुन्हा चालू झाली आणि मस्ती करत होता तो. आणि मग परत आम्ही उतरलो दादरला. हे बघा दादरचं जे स्टेशन आहे ते आहे. आणि अद्वैत पण बघा इथे हाय करतोय तुम्हाला. आणि आता आपण एक्झिट करू बाहेर. तर हे गार्डनमधून एक्झिट होते त्याची बाहेर, जे सिद्धिविनायकच्या मागे जे गार्डन आहे ना तिकडे एक्झिट होते. आणि आता आपण मागच्या साईडून चाललो आहोत देवळाकडे. तर बघा इंडिपेंडंट डे होता म्हणून असं सजवलेलं छान आणि आपला मंदिराचा कलर्स दिसला आणि खूप खूप जास्त प्रमाणात गर्दी होती इथे. बिल्डिंग बघताय तुम्ही. आणि त्याच्यानंतर बघा आम्ही लाईनीत होतो उभे आणि थोड्या वेळातच आमचं दर्शन असं झालं. बघायला आम्ही मुखदर्शन घेतलं लांबूनच. त्यानंतर दर्शन करून बाहेर आलो आणि इथे अद्वैतसोबत मस्त असं एक अशी व्हिडिओ काढली. त्यानंतर बघा इकडे तुम्ही बघू शकताय खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. त्यानंतर बाहेरून मंदिराचा कलश बघा किती सुंदर असा दिसतोय. आणि आम्ही निघालो आता रिटर्नसाठी. तर रिटर्न येताना पण बघा असं आहे तिथे आतमध्ये मेट्रोसाठी. आणि आता आमची ट्रेन आली आहे आणि आम्ही परत रिटर्न चाललो.
त्यानंतर बघा, इथे अद्वैत पण झोपला आहे आणि ध्रुवान काय झोपायचं नाव नाही घेत आहे. तो मस्त असं तिथे मज्जा करतो आहे, पप्पासोबत गप्पा मारतो आहे. आणि संध्याकाळी मी बर्थडेसाठी अशी मस्त रेडी झाली, छान असा ड्रेस घातला. असो असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.